भावानो आणि बहिणीनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, 30 वर्षाच्या, 35 वर्षाच्या कालखंडामध्ये मुंदडा नावाच्या लागलेल्या किडेनं या केज मतदारसंघाला पोखरून टाकलं. विमलताई माझी बहीण होती, अक्षय माझा भाचा आहे, पण त्याचा बाप ढेकून आहे, ढेकून. त्या ढेकणानं या केज मतदारसंघाला अंबेजोगाई पासून ते नेकनूर पर्यंत रक्त पिलं, माणसांचं रक्त पिलं, माणसाच्या रक्ताचं शोषण केलं. आणि आज ही सगळी माणसं एकत्रित झाली. मराठा समाज म्हणतोय, आम्हाला मुंदडा नकोय. साळी, माळी, कोळी, तांबोळी, बौद्ध, महार, मांग, चांभार, ढोर, कैकाडी, वडरी, वंजारी, बंजारी, पिंजारी, हटकर, धनगर म्हणतोय की आता आम्हाला मुंदडा नकोय, आम्हाला साठे हवाय. या सगळ्या जातीची माणसं यांच्या विरोधात आता एकत्रित झालेली आहे. गावागावातल्या मराठा समाजाच्या माणसांनी, हे शांत राहा रे, गावागावातल्या मराठा समाजाच्या माणसांनी मला फोन केले आणि सांगितलं, मुंदडा नावाचं भूत नाही, हे सैतान आमच्या डोक्यावरून उतरून टाका आणि आमच्या या मतदारसंघाला मुक्त करा. विकास झाला म्हणतायत. आता हारूनभाईंनी सांगितलं, विकासाला पैसे आले, प्रचंड पैसे आले, 3000 कोटी रुपये आले. काय झाले 3000 कोटी? रस्त्याचा विकास झाला. गुत्तेदारी कुणाची आहे? अक्षय मुंदडा, तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे की तुम्ही या गुत्तेदारीमध्ये पार्टनर आहात की नाही आणि टक्केवारी खाता की नाही, हे जगाच्या समोर सांगण्याचं काम करा.
अक्षय मुंदडानी स्वतःच्या आईची शपथ घेऊन सांगावा, आईच्या स्वतःच्या आईची शपथ घेऊन सांगावा की या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या जनतेशी किती बैमानी आणि पाप केला. कधी हरुणबाईला शिव्या घालायच्या, कधी नगराध्यक्ष बाईला शिव्या घालायच्या, कधी बजरंग बाप्पाला शिव्या घालायच्या, तर कधी मराठा समाजाला शिव्या घालायच्या, कधी बौद्ध समाजाला शिव्या घालायच्या, कधी मुस्लिम समाजाला शिव्या घालायच्या, कधी ओबीसी समाजाला शिव्या घालायच्या, कधी वंजारा समाजाला शिव्या घालायच्या. हे पाप चालणार नाही. या मतदारसंघातला माणूस तुमचा गुलाम नाही, तुम्ही सेवक आहात हे लक्षात ठेवा. जसे नगरपालिकेमधले शिपाई असतात, सेवक असतात सीताताई, तसे हे जनतेचे सेवक आहेत आणि जनतेच्या सेवकांनी जनतेची सेवा केली पाहिजे. मी या निवडणुकीची वाट बघत होतो आणि एक ना एक दिवस मी ठरवलं होतं की ज्या मुंदडा फॅमिलीने या मतदारसंघाचं वाटोळं केलं त्याचं वाटोळं करण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज साठेंना पाठिंबा दिलेला आहे. खूप झालं. कधी पंकजाताईचं नाव घ्यायचं? अरे पंकजाताईचं आणि गोपीनाथराव मुंडेंचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. गोपीनाथरावजी मुंडे 30 वर्ष माझे मित्र होते, हरुणबाईचे सहकारी होते, हरुणबाईच्या घरी जेवण्यासाठी यायचे, हरुणबाईच्या शाळेत जाऊन बसायचे, हरुणबाईच्या ऑफिसमध्ये जाऊन बसायचे. प्रत्येक वेळेला गोपीनाथ मुंडे साहेबांना तुम्ही अडवलं, नडवलं. मुंदडा फॅमिलीने मुंडे साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, याचा साक्षीदार मी आहे.
तुम्ही मुंडे साहेबाचं नाव घेण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही, कसलाही अधिकार नाही. अरे, गोपीनाथ मुंडे साहेब नसते तर पहिल्या निवडणुकीत या मुंदड्याला, नंदकिशोर मुंदड्यांना साड्या विकायचं काम लागलं असतं आणि त्या साड्या विकण्याच्या कामातून बाहेर आला नसता. तुम्ही मला साड्या कसं काय म्हणताय तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का, नंदकिशोर मुंदडाची ओळखच साड्याच्या व्यवसायातून लुणावर घ्यायचा. लुणा माहिती आहे का? लुणा.